नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? आणि आम्ही पण खूप छान आहोत सगळे. आणि तुम्हाला माहिती आहे, तुमचे सगळे आजी आजोबा स्पेशल लोक आहेत बाबा ती, आणि स्पेशल खाणं असतं त्यांचं. स्पेशल म्हणजे तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की त्यांना एकच गोष्ट आवडते आणि ती गोष्ट मी देत राहते त्यांना. आणि खरं सांगू का, त्यांची स्वतःची पचनक्रिया खूप चांगली आहे, फक्त मानसिक थोडंसं दुःख आहे आज आणि त्या आजार कुठलाही नाही आहे. परमेश्वराच्या कृपेने इतके छान त्यांना निरोगी जीवन दिलेलं आहे त्यांचं आणि ते खूप छान सगळेच राहतात आणि खूप छान त्यांना काहीही खाल्लं तर <laughs> मी म्हणते ताई, तुम्ही म्हणताल ताई काहीही खाल्लं तर कसं काय पचू शकतं, पण माझ्या आजी आजोबांना फुटाणे जरी खाल्लं तरी पचतात, खूप चांगले आहेत. कधीतरी आमचे भंडारी गडबड करतात आणि सुशीला मावशी, पण बाकीचे लोक खूप चांगले आहेत आणि त्यांना खायला खूप आवडतं. तुमचं काही असू द्या, त्यांना पहिलं खायला पाहिजे. तर तुमच्या आजी लोकांना चटपटं खायला लागतं, म्हणून आत्ता मी नाश्ता बनवते. तर चला आपण न उशीर करता आता आपला नाश्ता बनवू. आणि हा नाश्ता आपल्याला एका ताईने दिलेला आहे तिच्या आईच्या वाढदिवसानिमित्ताने. तर आजचा हा नाश्ता आपण घरी बनवतोय आणि जमल तितकं घरचंच द्यायचा प्रयत्न करते, पण कधी कधी काही कामानिमित्तानं मग बाहेरचं आणावं लागतं, पण आज मी घरी बनवते. तर स्पेशल हा नाश्ता आहे आणि हा नाश्ता म्हणजे वडापावचा नाश्ता आहे आज. तर आम्ही वडापाव घरी बनवतोय. तर वैशूने बटाटे उकडून ठेवले तर आणि ती बाकीचं करते आणि मी आता वडे बनवणार आहे. आणि त्याच्याबरोबर त्यांना कांदा भजे म्हणजे गोल भजे, मऊ जे असतात ना गोल भजे, ते खूप आवडतात त्यांना सगळ्यांना. तर ती भजे पण करणार आहे. कांदा कापलेला आहे इकडं आणि आता मसाला करून घेते वडापावचा. तर रोहित गेला होता बाहेर आणि रोहितने छान मस्त ताजी पाव आणलेले आहेत सगळ्यांना आणि आज भजे आणि आपण वडा देणार आहोत आपल्या आजींना. तर आता मी करून घेते लवकरात लवकर वडापाव, उशीर नको व्हायला. तर पीठ घेतले मी चाळून, चाळणीनं डाळीचं पीठ घेतले आणि आता आपल्याला पीठ कालवायचे. गोल मऊ भजे करण्यासाठी वेगळं पीठ आहे, ते कालवले इकडं आणि हे डाळीचं पीठ. तर आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत कांदा आणि कोथिंबीर धुवून चिरून ठेवले आपण इकडं आणि थोडासा जास्त कांदा टाकणार आहोत. आणि हे आपले गोल भजे, मला हाताने मीठ टाकायला आवडतं, पण माणसाला समज येतो लगेचच. चांगलं पीठ करून घ्यायचं फेटून. तर हे पीठ कालवले मी वड्यासाठी मस्तपैकी.
आता मी तवर हे पीठ भिजू देते आणि इकडं बाकीची तयारी करून घेते. वडापावसाठी आपण फोडणी करूया. तेल गरम झाले छानपैकी, जिरे टाकून घेतले त्याच्यामध्ये मी कढीपत्ता, आता टाकूया मिरची, लय नाही टाकायची. आणि सपक मिरची आहे ही, मिरची काही तिखट नाहीये, जशी आपली तिखट मिरची असते तसली मिरची नाहीये ही, साधी मिरची आहे. मस्त वास येतोय. आणि आता टाकूया हळद आपण ह्याच्यामध्ये. छान कलर आलाय मस्तपैकी. याच्यामध्ये पण थोडंसं मीठ टाकूया आपण. कसं मस्त तडतड वाजते. जास्त झालं तरी काही हरकत नाहीये. आणि आता झाले हे सगळं तयार. आपलं तेल इकडं झाले गरम आणि भजे आणि हे करायचे. तर माझं हे मिश्रण कसं झाले, मस्त झाले ना. थोडीशी खिडकी उघडूया, मस्त झालं. बटाटे पण छान उकडलेत वैशालीनी. वैशाली thank you बटाटे मस्त उकडल्याबद्दल. आणि वैशाली आहे बरं, वैशाली कुठं गेली म्हणून परत विचारू नका मला की ताई वैशाली कुठं गेली. वैशाली कॅमेऱ्याच्या पाठीमागे. आपण आता असे वडापाव बनवतोय आणि खरं सांगू का, मस्त एकदम असं वास येतोय ना, की छान वास येतोय ना.
छान वास येतोय. खूप मस्त वास येतोय.
आता फक्त बनवायचंय आणि आजी लोकांनी खाऊ नये ना, मला म्हणलं पाहिजे की वा ताई आई खूप छान झाले, असं मन समाधान होतं ना की तुम्हाला ते शब्दच नाही येत बाबा सांगायला. छान झालेत का वैशू?
हं.
मस्त.
मस्त.
आणि तुला शिकायचंय हे सगळं.
हो.
हा, मी वैशालीला सगळं शिकवत्या. मी तिला सांगत असते सगळं आपल्या आजी लोकांना करत जा, तुला कंटाळा करत जाऊ नको.
नाही, कंटाळा नाही येत मला. मी पण शिकतेच आहे.
शिकायचंय तुला.
हं.
तेल गरम होतं इकडं.
हं.
कुमार मॅडम या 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 या, काय म्हणताय?
काय नाही, सपाटून घेणार, सपाटून घेणार.
कुंभार मॅडम आहे, डॉली आहे. स्वयंपाक शिक जरा, स्वयंपाकाकडे लक्ष दे.
भाजी भाजी करायची म्हटलं ना, करता येते आपलं.
तुला कशाची भाजी छान करता येते?
सगळ्याची करता येते भाजी.
काय स्पेशल तुला काय करता येतं, म्हणजे तुला कशाची भाजी चांगली करता येते?
मटण, कारल्याची भाजी सगळं येतं आपल्याला.
हा, तिला मटण, कारल्याची भाजी.
नाही असं सगळं स्वयंपाक केलेलं आहे मी, नाही असं.
पण तुला काय आवडतं जास्त, काय आवडतं तुला?
कारल्याची भाजी खाल्ली म्हणजे चांगलं असतं.
बघा, तिला मटण, कारल्याची भाजी, मकाचं कणीस, भोपळा, भुईमुगाच्या शेंगा.
चांगले आहे. अहो अहो मॅडम, पण कारल्याची भाजी आमची ना शिक्रापूरला जायची नाही या शिक्रापूरला, कारण त्या भावाचे मित्र मानायचे तुमची कारल्याची भाजी चांगली होती.
कोण करायचं?
मी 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 करते ना भाजी कारल्याची, पण स्वयंपाक मी करते ना.
आता एकदा करून मला खाऊ घाल.
घालणार.
आणि आपण आपलं पुढचं कार्य करू.
करू.
हा, तर आता आम्ही वडापाव तळण्याचं <laughs> कार्य करतोय. म्हणजे ताई आज लयच ही करतायत. तर आमच्या कुंभार मॅडमला थांबवणं म्हणजे कठीण आहे. एखाद्या जर स्टेजवर थांबवलं ना सगळं पब्लिक पळून जाणार आहे. कुंभार मॅडम, तर आता हे करूया आपण.
करा.
तर आता तेल तापले आपलं चांगलं, तर आपण वडे सोडूया मध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, हर हर महादेव. हे अन्नपूर्ण माता, असंच आमच्या घरात अन्न पाणी छानपैकी शिजू दे, तुझा आशीर्वाद राहू दे, प्रत्येकाचं पोट भरू दे, हाय का नाही?
पण काय जातात तेल आणि तूप लय उडत बघा मॅडम, पण मी तळायला लागले ना तेल उडत नाही, तूप उडत नाही, व्यवस्थित होतं बघा.
माझ्या पण हाताने तेल नाही संपणार तुमच्या घरातलं.
नाही उडत काय हाताने उडत काय माहिती कसं उडत ते तपासच नाही.
माझ्या हाताने नाही उडणार.
तेल संपतो त्यांच्या हाताने, परत तेल संपत असं करायचं.
आता हिचं काय सांगण्याचं म्हणणं आहे माहितीये का, की काहींच्या हाताने तूप उडतं, काहींच्या हाताने तेल तळताना उडतं, तर तिचं ते चाललेलं आहे आता. पण कुमार मॅडम, माझ्या हाताने पण नाही उडणार जास्त.
नाही उडत. सांगते मला कढी आवडत नाही म्हणून जेवतानाच सांगून मोकळी होती.
आणि पनीर,
पनीर आवडत नाही, बाकीचं काही द्या, पनीर आणि कढी सोडून काही द्या, मिरची म्हटलं तर मी खाईन, व्यवस्थित खाते.
भजी खरं सांगता सगळ्यांनाच आवडतात. मग आता भजी करते आणि मी हाताने टाकते. चमचा वगैरे ते दोन माणसं असेल तर बरं पडतं बाबा, मला हाताने बरं पडतं टाकायला. आणि आता आपण भजे बनवतोय. फुगणार आहेत भजे, एकदम मऊ मस्त होणार आहेत भजे. आणि फुगतायत आता, जसं जसं तेल गरम होते तसं तसं छान फुगतायत, मस्त झालेत, गोल फुगलेत सगळे भजे आपले फुगून वरती आलेले आहेत. तर आता वडापाव तिकडं मी करून ठेवलेत, वडापाव तर झालेत माझे बनवून. आणि आता फक्त भजी बनवायचेत मला आणि भजी घेऊन वरती जायचं लगेच.
गरमागरम भजी. वैशालीला पण खूप छान भजे बनवता येतात हा. तर हे भजे झालेत, तुम्हाला गरम आहे मस्तपैकी. छकुलीला लय भजे आवडतात घरचे, म्हणून मी खरं तर बनवलेत सगळे. त्यांना सगळं घरचं खायचं असतं आणि मस्त मऊसूत झालेत. कांदा वगैरे आहे मध्ये मस्त. तर आता न उशीर करता पटकन त्यांच्याकडे जाऊ. पहिलं गरम गरम हे देऊन या, पुन्हा बाकीचं मी अजून तळून देईल. तर तुम्ही पण असंच करून बघा. <laughs> साधं सिंपल आमचं जसं आहे तसं. मी म्हणजे जास्त काही चटपट नाही करत नेहमी, पण आम्ही असं केलेले आहेत भजे आमचे. आणि तुम्ही पण घरी एकदा ट्राय करून बघा. आणि आता खूप उशीर होतोय, आपण जाऊया वरती. आता मी एवढा घाणा काढून घेते आणि वरती देऊन येते. झालेला आहे वडापाव बनवून आणि आता सगळ्यांना वरती पाठवूया. चला वत्सला मावशी, ऊन छान वाटते. आई तिकडं भात हलवते, आई पण मदत करू लागते. आई जरा तिच्या गेली होती कामाने, परत आलेली आहे आई आणि आता परत जाणार आहे. आणि आईने चुलीवर इथं भात शिजवलाय छानपैकी. <laughs> मामा चला चला. आणि ताई म्हणून आजी चला नाश्त्याला. हा बघितला आईने, आता बघितलाय. आम्मा जावा जावा वरती जावा जावा. चला छकू, चला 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 चला. छकुली तुमची कशी चालते बघा, तुरु तुरु.
आता तीन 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 चार चक्कर मारला वर खाली.
3-4 चक्कर मारलं छकुले.
हा मारला. हा.
हे बघ किती छान फुलं आले तुझ्यासारखे आहेत, नाजूक नाजूक फुलं आहेत. तुला फुल देते मी.
म्हणजे आई मला फुल देते गं.
<laughs> इकडं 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 इकडं.
माझी आई फुल देते का बघ.
खूप गोड आहे छकुले, तुझ्यासारखं आहे हे फुल. हा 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 जा. फुलाची झाडं बघा माझी किती छान आलेत. आणि इथं हे टाकले, छान आलेत ना छकुले.
जरा.
मस्त आई.
मग झाडं लावलेत कशासाठी?
हा ना.
खूप आवड आहे मला झाडाची छकुले. आता हिनं रडायचं बंद केल्या, म्हणजे आता ही खुश आहे आणि चांगली आहे. अच्छे हो ना आप?
हा.
ठीक हो ना?
कशी ती उठून बसते रातची.
हा.
हा
रातची उठून बसते ध्यानात आल्यावर.
ध्यानात आले की उठून बसते.
मग काय तर.
मग तू सांगायचं झोप म्हणायचं, तसं नको करू म्हणायचं.
म्हणलं की लगवीला उठल्यावर म्हणलं झोप जा.
तर आज काय केलंय नाश्त्याला?
आवडा.
हा तर छकुलीला पाववडा आवडतो आणि ह्या आपल्याला एका ताईंनी नाश्ता दिलेला आहे. तर आधी आता गरम गरम वडापाव देते आणि मग आपण त्या ताईंना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊया.
हा.
छकुले चला, छकुलीला पाहिजेत भजे.
हो. हा हो.
हे बघ ह्याच्यात वडा घातलाय मी.
हा.
हा खावा या. चला कोण कोण येणार आहे, कुणा कुणाला खायचं त्यांनी यायचं माझ्या हॉटेलच्या टपरीवर. ह्याच्यावर वडापाव घातलाय कलावती आजी घ्या.
गरम गरम आहे.
गरम गरम केले आई.
चला आजी, कुठे गेले वडे? हे घ्या. हे मध्ये घालून दिला मी, तुम्हाला घालायला जमत नाही. आणि हे घ्या भज्याचं प्लेट. धरा. म्हणून आजी तुला देऊ का इकडं? तुला येते ना घालता त्याच्यात? घाला. चला, Welcome.
Thank you.
हे घ्या मृदुला आजी. हा उचला, चला पटपट पटपट. तर आजचा नाश्ता आपल्याला उषाताई भोंडे यांच्या वाढदिवसाचा आहे काय, तर त्यांना वाढदिवसाचा खूप सारा आशीर्वाद म्हणा.
सगळ्यांचा आशीर्वाद.
आणि ताई तुमच्या म्हणजे सगळ्या कुटुंबाला इथं राहणाऱ्या आजी आजोबांचा आशीर्वाद आहे आणि परमेश्वर तुम्हाला उदंड आयुष्य लाभो आणि हेच आम्ही ईश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि आज आम्ही खूप छान इथं भजी आणि वडापाव बनवलेला आहे, तर तुम्ही खाऊन सांगा की कसा झालाय. आणि उषाताई परत एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि खाऊन सांगा मला कसं झालं, कसं झालंय मला सांगा आधी, भजे कसे झाले, हॉटेलमधली टेस्ट आहे का नाही? नियती खा, क्या हुआ?
हो.
मी बघते म्हणते सगळ्यांकडून, मग खाते म्हणते कसं खातात ते. वारे
बाळूमामाच्या नावाचं
खा.
आई खूप छान झाले.
छान झालं,
वा वा, अगदी मस्त केलंय आपल्या आईने.
मला हेच पाहिजे.
आईने छान केलंय. हा, हॉटेल पाशी जास्त
भजी मस्त झाले, खमंग खमंग झाले,
हॉटेलपेक्षा.
छान
छान झालं, हॉटेलच्या वर झाले.
आईने छान केलं. मस्त केली.
तर ह्यांच्या चेहऱ्यावरचा आनंदच माझा आनंद आहे, कारण यांना जर आवडली गोष्ट कुठलीही खाताना, खरं सांगू का, बिचारे कधीही नाव ठेवत नाहीत, पण मी नेहमी ह्यांच्यासाठी मन लावून कुठलीही गोष्ट यांना पचल असं करते. आणि आजोबा बनवलेत का तुमच्या चुलतीसारखे वडापाव? हा, भजा खाऊन बघा, भजा खाऊन बघा, भजा.
भजे तर लय छान झाले.
हा भजे तर लय छान झाले.
छान झालंय, मस्तच केलंय पण चांगलं झालं. भजी चांगली.
चावत्यात का? मऊ आहेत का?
होय.
<laughs> बर बर.
मॅडम आम्ही खातो पण तुम्ही बी खा, नाश्ता
हा
हा, तुम्ही पण खा खरंच.
करा, गोळ्या घ्या, एवढंच माझं सांगणं आहे.
हो, तुझं सांगणं तेवढंच असतं, पण खूप लांबलचक असतं.
हा, तुम्ही पण खाई.
मग कारण तुम्हाला बरं लागलं म्हणजे आम्हाला बरं लागलं, तसं नाही तुमचं दुखत असलं म्हणजे काय लागतं, बरं लागतं.
ठीक, तर चला, आज खूप छान पद्धतीने म्हणजे मी नाश्ता म्हणजे ह्यांच्यासाठी बनवला आणि तो एक वेगळा आनंद आहे माझ्यासाठी आणि यांना पण आनंद मिळाला आणि यांना सगळ्यांना आवडलं, तेच खूप महत्त्वाचं आहे. ज्या ताईंनी दिले त्यांना पण खूप साऱ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा. तर असंच भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.